हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मस्त संध्याकाळ झाली आहे आणि पाऊस पण पडला, तुम्ही बघू शकता सगळं ओलं ओलं असं झालं आहे आणि मस्त व्ह्यू आहे. सो म्हटलं चला जाऊया. सो आमच्या एका टाकीवरून मस्त व्ह्यू दिसतो, तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आज जास्त काही नाही काय मी शूट केलं, कारण की पाऊसच एवढा आहे ना, त्याच्यामुळे कुठे बाहेर जाता येत नाही त्याच्यामुळे. सो मस्त पाऊस पडला आहे, तुम्ही बघू शकता. पानं बघा एकदम हिरवी हिरवी अशी आणि मस्त त्याच्यावर पाणी असं पडलेलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, पाऊस आधी आठ पंधरा दिवस आधी ना अजिबात नव्हता, अजिबात नव्हता. आणि आता ना सो असं असतं गणपतीत म्हणतात गणपती एकदा आले चा चालू झाला सीझन गणपतीचा की पाऊस मुसळधार असतो, कुठे बाहेर नाही जाता येत किंवा काय नाही करता येत. सो असंच आहे. आणि आता थांबला आहे जरा पाऊस. तुम्ही बघू शकता इथे ना एक फुलपाखरू पण असं फिरते बघा. आणि ही जी फुलपाखरं आहे ना जास्ती पावसाळ्यात दिसतात, ही अशी येल्लो कलरची फुलपाखरं आहेत ना जास्तीत जास्त पावसाळ्यात दिसतात, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कधीच दिसणार नाही. सो मी आता तुम्हाला व्ह्यू दाखवते, आमच्या टाकीवरून जो व्ह्यू दिसतो तो. सो हे बघा हा पूर्ण व्ह्यू आहे. आणि आता ना ही झाडी खूप वाढली त्याच्यामुळे तुम्हाला जास्ती डोंगर ते पलीकडचे डोंगर दिसणार नाही, पण ही बघा ही झाडी पूर्ण वाढली आहे. पावसाळ्यात असं असतं पूर्ण झाडी अशी गच्च होते. सो मस्त असा व्ह्यू आहे. आणि कसं आहे माहिती आहे, वाजलेत कमी पण काळोख खूप असं झालं आहे, कारण की पावसाळ्यात असंच असतं, वाजलेले फार कमी असतात पण आपलं फुल क्लायमेट असं क संध्याकाळ झाल्यासारखं वाटतं. सो इथे ना पावसा आपल्या उन्हातसुद्धा मस्त सीन असतो, कारण की जी किरणं येतात ना सूर्याची ती फुल ह्या साईडने येतात आणि मस्त व्ह्यू दिसतो संध्याकाळचा. सनसेटसुद्धा इथून मस्त दिसतो. सो हा इथून आमचा व्ह्यू आहे. सो ही आता झाडी वाढली म्हणून तुम्हाला जास्त दिसणार नाही, तर मस्त दिसतं. ह्याच्या पलीकडे म्हणजे खाली सगळी घरं आहेत, लागवड आहे, झाडं वगैरे लावलेली आहे. सो घरं पण आहेत त्या साईडला. सो इथून ही तुम्हाला जी सगळी झाडं दिसत आहेत ना त्याच्यामुळे तुम्हाला तिकडचं व्ह्यू दिसणार नाही जास्त, कारण की आता वाढली आहेत म्हणून. सो बऱ्याच प्रकारचे झाडं आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला जर समोर दिसत असेल माझ्याबरोबर बोटाच्या समोर, तर ते जे झाड आहे ना ते जे झाड आहे ना ते काटेरी आहे आणि त्याला चिरफळं तुम्हाला माहिती असेल चिरफळं येतात. ती चिरफळं आपण तांदळात वगैरे टाकतो जेणेकरून तांदूळ चांगले राहावे, कीड वगैरे लागू नये. तर ते समोरचं जे झाड दिसतं ना ते चिरफळाचं दिसतं आहे. आणि बाकी सगळे आयन वगैरे किंजळ मिक्स आहेत सगळे. अशी सगळी झाडं आहेत. परत करवंदीच्या पण झाडं आहेत, म्हणजे करवंदीची झाडं असतात ना ती तुम्ही बघू शकता. म्हणजे चारही बाजूला पूर्ण झाडं आणि झाडंच आहेत ते बघा. आणि आत्ता हा सीझन आहे आकेशिया, तुम्हाला माहितीच असेल आकेशियाला फुलं वगैरे येतात. सो आता हा सीझन आहे, आकेशियाला मस्त येलो कलरची फुलं वगैरे येतात, ती झाडं पण आहेत. सो हे बघा पूर्ण सगळीकडे चारही बाजूने झाडंच झाडं आहेत. आणि पावसाळ्यात कसं मस्तपैकी त्यांना पाली वगैरे फुटते, त्याच्यामुळे अजून भारी वाटतं. बघा ना पूर्ण घट्टच्या घट्ट पूर्ण अशी झाडी आहे. सो असा आमचा इथून हा सीन दिसतो.
तर असा इथून हा सीन दिसतो, पूर्ण डोंगर दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, जर तुम्ही अजून ह्या साईडने इकडे असे वरती गेलात ना तर अजून पण मस्त तिकडून क्लायमेट म्हणजे तिकडचं जे सीन आहे तिकडचा पण मस्त दिसतो. मी याआधी पण टाकलं, तुम्ही बघू शकता माझ्या शॉर्टमध्ये किंवा व्हिडिओमध्ये पण आहे. आमच्या वरच्या साईडला बरोबर या साईडला आमच्या टेकडी आहे, सो टेकडीवरून पण मस्त व्ह्यू असतो. आणि आता कसं पा पाऊस पडतो त्याच्यामुळे थोडं ना ब्लर तुम्हाला दिसेल, कारण की थोडं धुकं आल्यासारखं झालं आहे त्याच्यामुळे. कारण की इथला जो सीन दिसतो ना एक नंबर दिसतो, कारण की पूर्ण खाली घरं आहेत, ती घरं पण दिसतात, पण आता झाडी एवढी वाढली त्याच्यामुळे दिसत नाही आहे. पण अशी मस्त संध्याकाळ आहे कोकणातील आणि शांत, तुम्ही फक्त तुम्हाला रातकिड्यांचा थोडा आवाज येईल, तुम्ही ऐका आता. इतकं शांत फक्त आणि फक्त कोकणातच बघायला मिळेल आणि मस्त वाटतं शांत. नाही फ आणि शांत म्हणजे काय, कोकणात फक्त म्हणजे रानामध्ये काय पक्ष्यांचा आवाज येतो आणि जे काही छोटे मोठे किडे वगैरे असतात त्यांचा आवाज येतो, बस बस, बाकी जास्ती कोणाचा जास्ती आवाज नाही. जंगलामध्ये एकदम शांत तुम्ही बघू शकता. सो आता पावसाळ्यात ना रानभेंडी वगैरे पण तुम्हाला माहिती असेल. सो रानभेंडी पण तुम्हाला दाखवते. आमच्या इथे आता मी जिथे उभी आहे तिथे रानभेंडीसुद्धा मला दिसते आहे. सो मी तुम्हाला रानभेंडी दाखवते. रानभेंडी ह्या सीझनमध्येच येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिची फुलं असतात, तुम्हाला माहिती असेल गौरीला वगैरे गौरीचं काय म्हणतात, आवडीचं फूल असं असं म्हणतात. सो आता गौरी जेव्हा येते तेव्हा ती फुलं वगैरे. आणि रानभेंडीमध्ये बरेच प्रकार आहेत. हे जी तुम्हाला माहिती असेल जी भेंडीला फुलं येतात, भेंड्यांना वगैरे फुलं येतात ना येलो कलरची, त्या पद्धतीची हिला पण फुलं येतात. सो तुम्हाला दाखवते. दुसरी गोष्ट त्याचा फा एक चांगला उपयोग पण आहे, तो पण मी तुम्हाला दा सांगते. सो अशी बरीच झाडं ना कोकणामध्ये पावसाळ्यात येतात आणि त्याचा उपयोग पण खूप आहे. सो आता गौरी गणपती सीझन आहे, त्याच्यामध्ये त्या फुलांचा वापर केला जातो. अजून एक भेंडीची फुलं आहे, जी भेंडी खूप मोठी होते, मोठी अशी झाडं होते आणि त्याच्यावरती पण ती येलो कलरची भेंडी येतात, ती पण दे म्हणजे त्या गौराई देवीला वगैरे अर्पण करतात. सो आता सीझन मी तुम्हाला दाखवेनच, जेव्हा आमच्याकडे गौरी वगैरे येते तेव्हा तिला कसं सजवलं जातं, कसं काय फुलं वगैरे कोणती वगैरे ते सगळं दाखवेन. पण आता मी तुम्हाला ती जी रानभेंडी आली ती तुम्हाला दाखवते. आता मला इथे समोर दिसते म्हणून बघा, इथे समोर दिसते, तिथे जाऊन गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. सो ही बघा, ही आहे रानभेंडी आणि पावसाळ्यातच येते, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि बघा त्याला ना फुलंसुद्धा आली आहेत, कळे आले आहेत, ते बघा तुम्हाला दिसेल, मस्त कळे आले आहेत आणि बरीच फुलं येतात. दुसरी गोष्ट म्हणजे ना ह्या रानभेंडीची जी आता हे तुम्हाला दिसतंय झाड, हे आता खूप कोवळं आहे, खूप ज जून होतं. आणि त्या तुम्हाला दाखवते, इकडे एक दिसतंय बऱ्यापैकी झाड, हे बघा, हे जे तुम्हाला हे पण रानभेंडीचंच झाड आहे. हे बघा, अशी रानभेंडी अशी ओळखायची, अशी पानं येतात रानभेंडीला. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या रानभेंडीचा अजून एक उपयोग आहे, आपल्या नवरात्रीमध्ये नवं बांधलं जातं, बरोबर आताच नवरात्री आहे जवळच, काही दोन दोन तीन महिन्यानंतर, तर त्याच्यामध्ये नवं बांधलं जातं. तर नवं बांधल्यामध्ये जी साल वापरतात, ज्या सालीचा उपयोग करतात, तर ह्याच भेंडीपासून हे करतात. ह्या भेंडीपासूनच साली वापरून ती नवं तयार करून आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू असतील त्या वस्तूंना नवं बांधलं जातं. तर हीच असते साल आणि ह्या झाडाची साल म्हणजे ह्या फुला ह्या फुलझाडाची सालं वापरतात. म्हणजे पूर्ण अजून तरी ही जून नाही झाली, म्हणजे बऱ्यापैकी आहे, खूप जाड होते आणि नंतर मग ह्याच्या साली काढून ते नवं नवं बांधलं जातं. सो ह्याचा असा एक उपयोग आहे, कोकणामध्ये केला जातो ह्या सालीचा, म्हणजे ह्या झाडांपासून रानभेंडींचा. सो फुलांचा पण वापर केला जातो त्यांचा आणि सालीचा पण वापर केला जातो. सो अशी आहे रानभेंडी. बरंच आहे, तुम्हाला दिसेल बघा. आता ही सुरुवात आहे, आता ही आली आहे जमिनीतून वर आणि हे अजून लहान आहे, आता हळूहळू मोठी होईल. आणि हे बघा, हे आता असे मोठे झाले, ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे होतात. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. अशी मस्त संध्याकाळ झाली आहे. सो हेच तुम्हाला दाखवायचं होतं की कोकणातील संध्याकाळ वगैरे कशी पावसातली वगैरे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही बघू शकता बघा, सगळीकडे जंगल आहे, सगळीकडे जंगल आहे आजूबाजूला पूर्ण. आणि सगळं असं पाणारल्यासारखं दिसेल तुम्हाला, म्हणजे पानांवरती असं सगळं पावसाचं पाणी वगैरे दिसेल. हे बघा. सो हीच आहे आपल्या निसर्गाची, काय म्हणतात, निसर्गाचं जे सौंदर्य आहे ते हेच आहे, जे खुलून दिसतं आहे जे पावसा पावसाने. सो पावसाळ्यातच मस्त दिसतं. आता पाऊस ऑलमोस्ट दोन तीन महिने आहे, त्यानंतर पूर्ण हे गवत तुम्हाला दिसतं आहे ना, हे पूर्ण सुकून जाईल, पूर्ण सुकून जाईल आणि मग ते परत वेगळं दिसेल. म्हणजे पावसाळ्यात वेगळं आणि उन्हाळ्यात वेगळं, शेवटी मरत जातं ते, असं आहे. सो आता पाऊस आहे त्याच्यामुळे मस्त वाटतं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.